श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीचा वापर करून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. त्यासाठी हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे, हिरव्या कलरचा फेविकॉल घेतलेला आहे, जुनी बांगडी घेतलेली आहे व त्यासाठी त्याला चिटकवण्यासाठी डिझाईनसाठी आपण येथे ही गोल टिकल्यांची चेन घेतलेली आहे व हे पांढरे खडे घेतलेले आहेत. चला तर आपण करूया बांगडी. यासाठी आपण एका वहीला किंवा पुठ्ठ्याला धागे गुंडाळायचे. हे धागे 30 ते 40 वेढे घ्यायचे ह्या धाग्याचे, म्हणजे आपली बांगडी ही भरगच्च आणि खूप छान दिसते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण आता फेविकॉलच्या मदतीने हा धागा बांगडीला व्यवस्थित गुंडाळून घेऊया. एकसारखा गुंडाळून घ्यायचा म्हणजे बांगडी आपली व्यवस्थित दिसते, बांगडीची फिनिशिंगही छान येते. हे पहा, असा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा एकसारखा. सुरुवातीला फेविकॉल जास्त लावून आपण धागा बांगडीला व्यवस्थित चिटकवून घ्यायचा. फेविकॉल जास्त वापरला तरी चालतो. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो वाळल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण इथे फेविकॉलचा वापर जास्तच करायचा. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 25 ते 30 प्रकारचे बांगडीचे प्रकार दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या बांगड्या दाखवलेल्या आहेत. जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट कसे करायचे याचे 25 ते 30 प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील. खूप सुंदर आणि सोप्या सोप्या डिझाईन आहेत, सहज जमतील अशा डिझाईन आहेत, दिसायलाही खूप छान व टाकाऊतून टिकाऊ. हे पहा, या पद्धतीने आपण हे धागे चिटकवून घ्यायचे. आता आपण यावरती ही बांगडीला धागे एकसारखे चिटकवून घेतलेले आहेत. आपण यावरती आता डिझाईन करून घ्यायचे आहे. मी जे पांढरे खडे दाखवलेले आहेत ते आपण इथे लावायचे आहेत व इथे जी गोल्डन टिकल्यांची चेन आहे ती इथे चिटकवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही ठराविक अंतरावरती घ्यायचं आहे, एकासमोर एक असं घ्यायचं आहे. ही चेन तुम्हाला थोडी मोठी हवी असेल तर तुम्ही ती जास्त वापरू शकता. मी इथे 4-4 टिकल्याच घेतलेल्या आहेत. मी मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला याआधी ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने असे आपण समोरासमोर डिझाईन करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली बांगडी ही खूप छान दिसते. आपण जशी विकत आणतो त्याच पद्धतीने येथे मी हिरव्या कलरचा धागा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो धागा आवडेल तो वापरू शकता. तुमच्या ड्रेसवर मॅचिंग धागा वापरा किंवा साडी मॅचिंग धागा वापरू शकता. हा सिल्क थ्रेड आपल्याला 20 रुपयाला भेटून जातो. यामध्ये आपल्या 4 ते 5 बांगड्या आरामात होऊन जातात.
हे पहा, या पद्धतीने हे असे आपण सर्व चिटकवून घ्यायचे व्यवस्थित. फेविकॉल आपण जास्त वापरायचा, तो ट्रान्सपरंट असतो, वाळल्यानंतर तो अजिबात दिसत नाही व आपली बांगडीचे जे खडे वगैरे असतात ते लवकर निघत नाहीत. हे पहा, या पद्धतीने ही बांगडी मी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.